आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानासाठी सुनील तात्या जगदाळे, सरपंच गराडे यांच्या वतीनं आजच्या भव्य दिव्य अशा मैदानाला जागेचं सौजन्य, त्याचबरोबर विशेष मोलाचं सहकार्य लाभलं त्यांच्या ठिकाणी अमोलदादा मुजुमले यांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे. त्याचबरोबर रामभाऊ विठोबा दुरकर, बाळासाहेब विश्वनाथ दुरकर, विलास विश्वनाथ दुरकर, सुनील जगदाळे आणि प्रकाश जगदाळे यांचा सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत सुटला. सेमी या मैदानाचा 4 सुटला आणि 4 मध्ये पुन्हा एकदा धुरा उडायला लागला. कुणाच्या नसीबी सेमी 4चा मान आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ. अड्याल सुंदर अशी गाडी पळते राणाने बोलाची आणि परत एकदा संतूचा निर्विवाद वर्चस्व. बोलाची गाडी पाहिली त्याबद्दल संतूला 500 बक्षीस आहे.
Ranjit पण सोडीला फोन कर म्हणा.
सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पाहिली गाडी मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी, काव्या राहुल सेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या संतूचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. दुसरी गाडी या ठिकाणी फायनलला पात्र केली मोरगावच्या संतून. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला कुमारी सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी पुणे, आजी शेठ जगदाळे मोरगाव.